नमस्कार मित्रांनो, आली बघा आपल्याला पण ऑर्डर येसराजी. मग काय मम्मी?
काय नाही रे, तू काय करतोय काय नाही, कपाळाला काय लावलंय?
काय ना भंडारा बाळ मामाला.
कुठल्या देवाचा आहे? तर मित्रांनो आज त्यानं पूजा केली आणि बाळूमामाचा भंडारा लावलाय बघा कसा. आणि मी पॅकिंग करत होती, येऊन शिना बघा इथं बसलाय माझ्यापाशी, बघा इथं वजन काटा ही आहे, पॅक करत होती, येऊन बसलाय कसा बघा की. अजून पण पॅकिंग करायची आपल्याला तुपाच्या.
करायचं
बघा इथं पिशव्या ही ठेवले त्या म्या मित्रांनो, हाय का बघा ही पिशव्या ह्यांनी गेले तर आत
आणि आलती यसराजी ऑर्डर म्हणून केली
काय केले, पॅकिंग केलं रे.
पॅक. हा पॅकिंग आता घालवायचं.
हे अजून दोन किलोचे मित्रांनो करायचे आहे, हे आता एक किलोचीच केलं इथं ठेवलंय असं. तर मित्रांनो आपला पण इसूर हाय चांगला आहे का नाही अंकुर?
होय, एक नंबर आहे बघा.
हे बघा ह्याने तुपाचा डबा घेऊन आलं बाहेर. आता तूप आपल्याला पॅकिंग करायचं आहे, म्हणजे त्या ताईंनी तूप एक किलो आणि तिखट एक किलो आहे ना व, असं म्हणजे मागवलंय त्यांनी. मग त्यांचं तू तूप काय अजून पॅकिंग केलं नाही, इथं इसूर पॅकिंग करून ठेवलाय बघा इथं असा. हे अजून म्हणजे बॉक्सात पॅक करायचं आहे मित्रांनो, नुसतं काय असंच आपण देणार नाही.
पाच पाच
पिशवी टाकी, पिशवी
पिशवी कसली आहे?
पिशवी तिथं होती की एक बारकी.
हाय राहू दे टाकाईल इथं ठेव. या
तर
नसताय बघा आपलं तूप, क्वालिटी एक नंबर आहे बघा. ज्यांना कोणी घेतलंय त्यांना माहित असेल कसं आहे आपलं तूप.
ह्या बाई कसं आहे, हाय काय बाई आणा की काय झालंय व?
काय नाही,
तुम्ही काय हुडकताय नेमकं?
बघा ही मित्रांनो कसं आहे.
काय नाही,
नव काय हुडकताय काय नेमकं?
काय नाही तर हुडकतोय काय?
करायचं पॅकिंग काय झाली? इथं आणून ठेवलंय ती, ती तसंच राहील ती पिशवी, अजून ती दोन किलो पॅक करायचं आहे मगाशी आली. आओ
करू की करू, एक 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 एक.
धारा काढायच्या त्या मित्रांनो, बघा संध्याकाळचं टायमिंग झालं या, पाक कडूस पडत आले, धारा काढायच्या त्या चुलीला तर अजून काय सुद्धा
पाहिजे का
हा चल होत.
नाही बघा, पेटवली नाही काय नाही. एवकार दमान कसं चालू आहे बाप लेकाचं बघितलं का?
हम्म.
दमान उंकवा सांडायचं नाही खाली.
नाही नाही डबा धरा.
तुमचा डबा धरू, ते धरू का हे धरू, त्याची काही गरज नाही. चल
जोर लगा के हाईश्या
आ ह्याला कशात जोर लावायचं?
सोड.
सांडलं म्हणजे
तर हे बघा हे असं वजन करून शिना मित्रांनो दिलं जातंय सगळ्यांना. आपलं थोडं जास्त जाऊ द्या आहे का नाही उभं, पण कमी नाही गेलं.
मापात पाप करायचं नाही.
हा कमी गेलं नाही पाहिजे कुणाला, का नाही?
हा, आणि कसे आहे ते बघा, गरगरीत डिकळे आहे ते.
खरखरीत म्हणायचं व, गरगरीत न व. आ
खाणाऱ्याला माहित हो, आपण तो खात नाही.
तुम्हाला काय लागतंय? नुसतं मास मटण लागतं काय?
हा, आपण वशाटाचा लाडका आहे.
बशाटाचा लाडका हाय.
लडका.
अहो तुम्हाला एक सांगायचं राहिलं, वांकारच्या कपड्याला तुम्ही बघितलं का? वांकाराच कसं झालंय बघा त्या का पुसू नको रामते देवाचा आहे.
बघितलं की
एक नंबर आहे बा.
हा आणि वंकू आज चांगला पण दिसतोय मित्रांनो, हाय का नाही?
हा मग नेहरू
नेहरू शर्ट लिहिला आहे.
नेहरू शर्ट घातलाय,
शर्ट घातलाय.
हा जरा
टकाटक मध्ये हाय एकदम.
धरा
तर हे बघा ही अशी पॅकिंग केली जाते मित्रांनो.
कसं धरायचं
हे बघा, हे किती आहे बघा, हे अर्धा किलो आहे, अर्धा किलोपेक्षा पाच मिली जास्त आहे.
अशी करतील पॅकिंग. वाता वाता.
धरते.
हा धर तू घे करा काय दिसणार.
बरोबर धरा. टोम्याला एक काय झालंय वरडतंय सारखं.
टोम्याला काय नाही झालं, तिथं सगळा शिरलाय साप.
काय ती साप एक मित्रांनो आमच्या मागं कालच्यान लागलाय सारखं दिसतंय बघा.
अहो आज सकाळी बी दादूला दिसला, दादू पळत आला. आणि काल तर आम्हा सगळ्यालाच दिसला.
आता पण ती
आणि आता पण इथं शिरलाय. ते आमचं कुत्रं जे आहे टोम्या म्हणायचं, ते त्याला अलीकडे येऊ देईना.
घराकडं अलीकडे येऊ दे नाही बघा,
पहिल्यांदा इथला साप मला दिसला.
वरडतोय निसता बुडक्यात, त्या झाडाच्या बुडक्यात आहे पण इकडं कशाला
तिथं काय केलंय वरच्या शेतकऱ्यांनी, बाग काढलेली ती खाकुरं पिकुरं टाकलेलं आहे, लिंबाचा बुडका आहे, वरनं पालं पडलेलं आहे, भरपूर अडचण आहे.
त्यात शिरलंय.
आणि त्या अडचणीत हाय तिथले तिथंच फिरतंय, बाहेर पण निघा नाही.
झालं नाही किलो पॅकिंग ते.
नाही अर्ध्यात झालंय आता, अजून हे अर्ध्याच करायचं.
ते जे आता ते म्हणजे एका ताईला द्यायचं आहे ते नाव टाकून वेगळीकडे ती पॅक करा, आणि ते दुसरं दोन किलोचं जे आहे ते वेगळीकडे पॅक करा नाव टाकून शेना.
हम्म हम्म
सकाळ काय होतंय लय गडबड उठतंय.
पॅक वेगवेगळीच करायची ती.
वर थोडं असू
तर बघा मगाचे एवढंच आहे, पाच पाचच आहे.
बघा मित्रांनो सगळे असं आहे. तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही सांगा दाजीला. होय दाजी? दाजी <laughs> दाजी दाजी कटाळून जाते ते दाजी, दाजीच्या मागं लय काम वाढलंय या, आहे का नाही?
दाजीला काय सांगा, दाजीला राव सुट्टी नाही, सकाळची पिठं आमच्याकडंच ते करून घ्यायची, वैरून घ्यायची.
वैरून घेतली सकाळची पीठ, आता ही पॅकिंग तुमच्याकडंच करून घेती, अजून धारा काढायच्या त्या, थोडं थोडं ही करा की राहिलंय बाई.
हा
काटा बंद करा.
कसं झालंय बघा, आत एक पिशवी आहे, वर एक पिशवी आहे, डबल पॅकिंग टाकलंय.
आणि आता ह्याच्या मोहर पॅकिंग करायचं आहे, हे आपलं सिक्रेट आहे, ती काय तुम्हाला दाखवून चालत नाही.
ती दाखवून चालत नाही, सिक्रेट आहे ते.
काय
कसं पॅक
ज्याने कोणी ऑर्डर केली त्यांना हाय असं तूप सेफ्टीमध्ये जाणार,
एकदम सुखरूप आहे का नाही?
म्हणजे ती जुनी म्हण आहे की अंड्यात बाळ कसं सेफ राहतं का नाही, तसं ही आपण जी पॅक करणार आहे त्यात ही सेफमध्ये जाणार आहे.
<laughs>
कुणाचाही असू द्या, काय देखील होणार नाही.
तर हे बघा हे असं केलंय, बघू इकडे जरा द्या. हे बघा हे असं केलंय मित्रांनो,
काय पिशवी उचलून आपडली तर फुटत नाही.
आहे का? हे बघा पिशवी फुटत नाही काय नाही, नुसतं पिशवीत जात नाही, ही आतून भरणी येतंय, वरून बॉक्स येतोय. तर हे बघा ही दोन एकाच ताईची दोन पार्सल झालीत तयार. ही सकाळी काय होतंय, सकाळचा लय राडा उठतोय आमचा, त्यामुळं मी आम्ही काय करतो आताच करून ठेवतो. सकाळ पारी दिवस उगवला की मग नुसती नावं टाकायची आणि झालं जायचं परत. सकाळची पण दुसरी कामं असते ती, आहे का नाही, मग त्यात जमत नाही. मग हे आता दाराचा झालाय टायमिंग, तरी पण लागलं ते करायला.
हे तुम्हाला दाखवायचं होतं की आम्ही पॅकिंग कसं करतोय,
हां हां
त्यामुळे तेवढं तुम्हाला करून दाखवलंय. अजून हे इथंच आहे, पण अगोदर धारा काढून घ्यायच्या त्या, कारण दुधाची गाडी गेली तर जरशा दुधाच्या घरी ठेवून आम्हाला काही उपयोग नाही.
जरशाचा काय उपयोग नाही, जरशाचं काढून वाढावं लागतंय दोस्तानो. अजून पॅकिंग मग हातासारखं करा की ते दोन किलोच पॅकिंग व
करू की, पण आता बघ की वाजलेत किती, ते गुरांच्या धारा कधी व्हायच्या आणि ते परत डेअरीला दूध कधी वाढायचं जायचं. हा
तेवढं आहे,
एवढं आहे. मग हे बसल्यावर जेवण खाणं झाल्यावर करा येईल. परत ह्याला बी आपल्याला अजून पॅक करायचं आहे. हे फक्त आपण दाखवलं एवढं, हे जे मोर्चं दाखवलं नाही आणि ते दाखवणार पण नाही.
ह्याला करायचं आहे. होय मग झालं का मग?
झालं झालं,
मग चल बरं एका गाईची धार काढू लाग मला.
काढा घे.
चल चल मित्रांनो, खरं ओंकार कशी धार काढते तुम्हाला दाखवते आज. चल चल चला आजच्या दिवस चल जरा मदत करू लाग.
चल
काय झालं रे, कशाना
बोट मुरगळ काय पळताना एकदम आकडं झालं ते मुरगळ.
मग काय काढ लागतोय का? जाऊ मग मी.
काढतो घे.
चल की दाखव की दोस्ताच नाही कसं काढतोय कसं नाही.
राहू दे राहू दे.
आ पुरे
बर बर आ चला चला, उशीर कशाला मग,
चला की मग.
चला चला व्हा की बरं.
हा होय मारा बघू की तुम्ही कशी काढ.
आमची जोड का बघता आता, आमची जोड बघता.
आ आज वाघ पण रगेल दिसतोय आहे का नाही?
ए नाद करायचा नाही,
पायाच्या टाचपासनं काळोख झार पडलंय आता. बादली कुठं आहे मग, कुठं आहे? आ कुठं आहे बघ बर, दिसना कसं आंधळा झाला वे.
दिसना मला कुठं. चला बघ. नाही नाही
मित्रांनो त्याला काय धार काढायला लावायची नाही, आपणच धार काढायचं आहे. बसली इथे एक गाय इकडे हाय ती, या अंधारात काय तुम्हाला दिसना, मी जवळ तुम्हाला दाखवते.
ए,
आणि मेन म्हणजे आपली रेडी कशी आहे बघा, ह्या आहे का नाही चांगली एकदम गुटगुटीत. तिला दूध सोडलंय पुरतं व. आपल्याला कसं आहे मित्रांनो, मसर वाढवायची ती हे.
उठलीच बघा
पण लांब न जरी ते- आपण लांब असलो तिथनं जर चित्राबानं बघितलं तर वरडाय चालू करते ती. लगे म्हैस वरडते, चित्राबा वरडते ती. मग तुम्ही सांगा, वाचा नाही पण ज्ञान किती आहे वय मंकू?
मग काय?
आ
कसं करताय?
माणसं.